काका नमस्कार, तुमचा परिचय द्या आमच्या शेतकऱ्यांना.
माझे हे संतोषराव थेर आणि हे म्हणजे फुलगाव आणि हे
तुमचं गावाचा पत्ता द्या. हां, हे म्हणजे गाव कोणत्या
वकना वकनाथ.
ओकनाथ.
ओकनाथ आहे, बरोबर आहे.
हो हो हो.
दादांनी मुकुल पाठक सरांपासनं संघर्ष ॲग्रोचे औषध आणले तुम्ही, बरोबर आहे.
हं.
आणि याच्या किती दिवसाआधी पहिला फवारा झाला?
याच्यात 17-18 दिवसा पहिले.
17-18 दिवसाआधी तुम्ही एक फवारणी केली आणि आज दुसरी फवारणी चालू.
हं. हा.
बरं, ही जमीन तुरीच्या हिशोबाने दमदार आहे का?
नाही नाही नाही.
आताचा जर आजची 10/12/2020ला आपण या शिवारात आहे, हे तुरी एकदम दमदार जमीन वाटते का दादा तुम्हाला की इथं तुरी खूप येईल? बरं, आज अंतर तुम्ही टाकलं समजा 5 ते
सहा सहा फुट.
सहा सहा फुटात.
6 फुटाचं.
5.5 फुटाचं लागून.
बरं, दरवर्षी 6 फुटाची पॅक होत होती का तू?
नाही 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 नाही.
नाही होत होती.
नाही, अशी नाही.
बरं, यावर्षी फक्त काय बदल झाला एवढ्या याच्यामध्ये? तुम्ही दरवर्षी जे करत होते फक्त औषध घेण्याचं दुकान बदललं,
हो.
बदल.
एवढाच फरक झाला की नाही?
हो.
फवारा तर दरवर्षी मारे, 2 किंवा 3 फवारण्या तुमच्या होतच असेल.
हो.
दादा, तुम्ही अनेक लोकांच्या शेतात फवारणी करायला जाता, बरं, असा तुम्हाला हा एवढा लांब शेवळा दिसते का त्यांच्या शेतात? हा जो याच्यातला बदल जर पाहायला गेला पहिल्या फवारणीचा, शेवळ्याची लांबी वाढलेली दिसते का तुम्हाला? दिसते की दिसत असेल तर सांगा, नाहीतर कसं होते वाढली.
वाढले होते.
आणि दुसरा बदल तुम्हाला इथं गुचकेल फुलं दिसून राहिले का शेंगा?
हो, वाढले.
हे जसे गुचके आहे एका ठिकाणी, एकाच जो थोंब होता त्याच्यात 7-7 8-8 शेंगा दिसून राहिल्या
हो, जवळ जवळ आहे ते, जवळ जवळ.
बोलू जात नाही.
आहे की नाही?
बरोबर आहे ना?
शेंगामध्ये तुम्हाला 5 देण्याची शेंगेचं प्रमाण दिसत असेल, म्हणजे शेंगाचं प्रमाणही वाढलं, गुचकेलपणा झाला आणि शेवळा वाढला.
हो.
बरं, हे अंतर आता तुम्हाला वाटते का कमी झालं म्हणून?
अंतर कमी झालं पण.
हो हो.
नक्कीच, जर हे अंतर जर आपल्याला 8 फूट असतं किंवा 10 फूट तर नक्कीच पाहिजे.
कमी कमी 10 फूट पाहिजे.
म्हणजे आमचं एक शेतकऱ्यांना एक शब्द आहे की जमीन कशी राहू द्या, हलकी राहू द्या, कशी राहू द्या, 10 फुटाचं जर अंतर असलं तर पॅक करून द्यायची जबाबदारी आमची संघर्ष ॲग्रो.
हो, 10 फुटाचं अंतर पाहिजे.
तर हे औषध कसं आहे हे तुम्ही फक्त शेतकऱ्यांना सांगा, चांगलं आहे वाईट आहे?
बरोबर. चांगलं आहे ना.
तुम्ही स्वतः घेतले, तुम्ही म्हणजे सरांचे मुलगे, तुमचाही परिचय द्या शेतकऱ्यांना.
नाव घेतलं.
काय नाव?
हा, नितीन थेर. नितीन संतोषराव थेर.
नितीन थेर. हां हां. तर सर, तुम्ही हे औषध आणलं, मारलं, तर नेमकं तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगू वाटेल?
हं.
हे औषध चांगलं आहे, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे आणि हे ऑर्गॅनिक औषध आहे मेन म्हणजे. हे तूर लोक आपण खाणार आहे, बरोबर आहे की नाही?
हो, चांगलं आहे. हां हां.
आता जर आपण रासायनिक वापरून वापरून इतकं जहर खाऊन बिमाऱ्या वाढवत आहे, हे ऑर्गॅनिक असल्यामुळे शरीरासाठी चांगलं आहे.
हं.
तर शेतकऱ्यांनी संघर्ष ॲग्रोच्या पद्धतीने पिकं केली म्हणजे औषधाची वापरणी केली पाहिजे का?
केली पाहिजे सर.
नक्कीच केली पाहिजे.
केली.
तर धन्यवाद दादा, आम्ही याच्याही पेक्षा चांगले रिझल्ट तुम्हाला देऊ. फक्त पुढल्यास आपण काय करू, आता अंतर वाढवायचं की नाही?
नाही, अंतर वाढवं लागतं.
नाही नाही, वाढवू ना अंतर.
100% याचं अंतर आपण 10 फूट ठेवू आणि पुढच्या वर्षी याच तारखेला ते 10 फूट पॅक झालेला अंतरचा व्हिडिओ घ्यायला आपणही राहू, या लोकांना पण बोलू. ठीक आहे, धन्यवाद दादा.
तूर हेच का?
तूर हे याच तुरीला याच जागेवर आपण पूर्ण पॅक होताना जाईल. इकडे इकडे तुम्ही पूर्ण, म्हणजे नाहीतर काय होते शेतकऱ्याला वाटते का एकच झाड दाखवलं बा म्हणून.
चला चला. नाही नाही.
<laughs>
हो, आणि तसं हे
हो ना दादा, या ना सामने सामने म्हणा.
एकदम असा भरीव गुचकेदार असं उत्पन्न शेतकऱ्याला या ठिकाणी आपण दिलेलं आहे.
खालच्या जागेत नाही आली तेवढी.
खालच्या जागीच म्हणजे पाणी ओल धरून ठेवण्याची क्षमता जास्त नसते पहिल्या याच्या.